नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यात नुकताच पार्थ पवार यांच्या कोरेगाव पार्क येथील जमीन व्यवहाराचं प्रकरण राज्यभरात गाजत असतानाच आता शीतल तेजवाणी व दिग्विजय पाटील यांच्या आणखी एका जमीन व्यवहाराचा जमीन घोटाळा उघडकीस आला. कृषी खात्याच्या ताब्यात असलेली तब्बल पाच एकर सरकारी जमीन बनावट कागदपत्रांच्या आधारे बळकवण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात तहसीलदारांसह एकूण नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहुयात नेमकं प्रकरण काय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बोपोडी परिसरातील ही जमीन अठराशे त्र्याऐंशी पासून कृषी खात्याच्या ताब्यात होती. शासनाच्या नोंदीत जमीन स्पष्टपणे कृषी विभागाची असल्याचा उल्लेख असूनही या जमिनीची खाजगी मालकी दाखवण्यासाठी बनावट दस्तऐवज तयार करण्यात आले. हा प्रकार मुंबई कुळ वहिवाट आणि शेत जमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नियमांना सरळ धुडकावून करण्यात आल्याचं समोर आलंय. या दोघांनी यापूर्वीही सेवा विकास बँकेकडून बनावट कागदपत्रांच्या आधारे सुमारे एक्केचाळीस कोटींचं कर्ज काढल्याचं समोर आलं होतं. सागर सूर्यवंशीला या प्रकरणी सीआयडी, ईडी आणि पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक देखील केली होती. शीतलला मात्र अटकपूर्व जामीन मिळाला होता. आता या जमीन बळकवण्याच्या प्रकरणातही शीतल तेजवाणीचं नाव पुन्हा समोर आलं आहे. या प्रकरणात तहसीलदार सूर्यकांत येवले, हेमंत गवंडे, राजेंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटे, शीतल तेजवाणी आणि दिग्विजय पाटील या सर्व नऊ जणांविरोधात खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा कारभार बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान चालू होता असं तपासातून उघड झालंय. हा संपूर्ण प्रकरणामागे मोठा राजकीय पाठबळ आहे. शीतल तेजवानीनं यापूर्वी आणखी किती जमीन व्यवहार केले आहेत हे आता या तपासातून समोर आणणं गरजेचं असल्याची मागणी होत आहे.